akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम हल्ल्यानंतर युद्धसदृश स्थितीची शक्यता लक्षात घेऊन देशात दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी युद्धस्थिती युद्धस्थितीतला नागरी संरक्षण सराव करण्यात येणार. भारताची अर्थव्यवस्था यंदा जपानला मागे टाकून जगात चौथ्या क्रमांकावर जाण्याचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासाकरता पाच हजार पाचशे तीस कोटी रुपये निधीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. जातनिहाय जनगणनेच्या अंमलबजावणीविषयी CONGRESS च्या विविध सूचना. आणि सातव्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेत जलतरणात आदिती हेगडे हिने सुवर्णपदक पटकावत MAHARASHTRA साठी पदकांचं खातं उघडलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावाच्या पार्श्वभूमीवर युद्धसदृश स्थिती उद्भवण्याची शक्यता गृहीत धरून देशभरातल्या दोनशे चव्वेचाळीस नागरी संरक्षण प्रभागांमध्ये युद्धस्थितीतला नागरी संरक्षण सराव होणार आहे. केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन आज त्यासंदर्भात सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांची बैठक घेत आहेत. नागरी संरक्षण विभागाचे महासंचालक, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे महासंचालक आणि इतर संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित आहेत. राज्यात MUMBAI, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये निवडक ठिकाणी हा सराव होईल. उरण, तारापूर, रोहा, धाटाव, नागोठणे, थळवायशेत, मनमाड, सिन्नर, भुसावळ आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणांचा त्यात समावेश आहे. नागरी संरक्षण संघटना, राष्ट्रीय छात्रसेना तसंच राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनाही सरावात सहभागी करून घेतलं जाईल. हल्ला झाल्यास करण्याच्या हालचालींविषयी नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं तसंच धोक्याचा इशारा देणारी यंत्रणा, नियंत्रण कक्ष इत्यादींची सज्जता तपासून पाहणं हा या सरावाचा भाग आहे. दरम्यान पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची आज भेट झाली. प्रधानमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीत सुमारे चाळीस मिनिटं महत्त्वपूर्ण बाबींवर चर्चा झाली. भारताच्या जीडीपीमध्ये चालू वर्षात वाढ होऊन तो चार हजार एकशे सत्त्याऐंशी अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालात म्हटलं आहे. भारतीय अर्थव्यवस्था जपानला मागे टाकून जगात चौथ्या क्रमांकावर पोहोचण्याची शक्यता नाणेनिधीनं वर्तवली आहे. जगातली सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था हे स्थान भारतानं यंदाही राखलं असून आगामी दोन वर्षात वाढीचा दर सहा दशांश टक्के राहील. दोन हजार अठ्ठावीसमध्ये भारताचा जीडीपी पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सहून जास्त होण्याची शक्यता असून तेव्हा जर्मनीला मागे टाकून भारतीय अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल. जर्मनीचा वाढीचा दर यंदा शून्य टक्के राहील, तर पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये तो नऊ दशांश टक्के राहील असा अंदाज आहे. जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था अमेरिकेची असून तिथं जीडीपी तीस हजार पाचशे सातपर्यंत पोहोचला आहे. दुसऱ्या क्रमांकावर चीन असून त्यांचा जीडीपी एकोणीस हजार दोनशे एकतीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे.
यूपीआय क्यूआर कोडने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात डिजिटल पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये साडे एक्याण्णव टक्क्यांची वाढ नोंदवली आहे. यूपीआय क्यूआर कोडमध्ये वाढ झाल्यानं क्रेडिट कार्ड व्यवहारांचा विकास दर सात पूर्णांक चौऱ्याण्णव शतांश टक्क्यांवर आला आहे. मार्चमध्ये यूपीआय व्यवहारांमध्ये चोवीस लाख सत्याहत्तर हजार कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये देशात पाचपैकी चार व्यवहार यूपीआयवरून करण्यात आले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी इथं आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासाकरता पाच हजार पाचशे तीस कोटी रुपये निधीला मंजुरी दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत सांगितलं. यात अष्टविनायक गणपतीच्या जीर्णोद्धारासाठी एकशे सत्तेचाळीस कोटी, तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यासाठी एक हजार आठशे पासष्ट कोटी, ज्योतिबा मंदिर विकास आराखड्यासाठी दोनशे एकोणसाठ कोटी, त्र्यंबकेश्वर विकास आराखड्यासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी, महालक्ष्मी मंदिर एक हजार चारशे पंचेचाळीस कोटी आणि माहूरगडासाठी आठशे एकोणतीस कोटी मंजूर करण्यात आले आहेत. अहिल्यादेवींनी जे कार्य केलं होतं तेच राज्य सरकार करत आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यशवंत विद्यार्थी योजनेअंतर्गत धनगर समाजातल्या दहा हजार विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार. विभागस्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना सुरू करणार. मुलींसाठी आयटीआय स्थापन करणार, अशा घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. अहिल्यानगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याची तसंच जिल्ह्यात दिवाणी न्यायालय स्थापन करायला मान्यता दिल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचं जतन आणि संवर्धन करण्याकरता सहाशे एक्याऐंशी कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरीही देण्यात आली आहे. न्यायव्यवस्थेत पारदर्शकता कायम राखण्याच्या उद्देशानं सर्वोच्च न्यायालयाने सरन्यायाधीशांसह सर्व न्यायाधीशांच्या मालमत्तेचा तपशील जाहीर केला आहे. यासह सर्वोच्च न्यायालय आणि देशभरातल्या उच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांच्या नियुक्तीची संपूर्ण प्रक्रियाही जाहीर करण्यात आली आहे. गेल्या महिन्यात एक तारखेला सर्वोच्च न्यायालयाने सर्व न्यायाधीशांची मालमत्ता जाहीर करण्याचा निर्णय घेतला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जातनिहाय जनगणनेविषयी सर्व राजकीय पक्षांबरोबर संवाद साधावा अशी मागणी CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे केली. प्रधानमंत्र्यांना त्यांनी तसं पत्र लिहिलं असून त्यात तेलंगण सरकारनं राबवलेल्या जातनिहाय जनगणनेचं प्रारूप केंद्र सरकारनं पाहावं अशी सूचना केली आहे. आरक्षणावरची पन्नास टक्क्यांची मर्यादा हटवावी, खासगी शिक्षण संस्थांमध्ये अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षण ठेवावं असे अनेक मुद्दे खरगे यांनी सुचवले आहेत. दरम्यान खरगे यांच्या पत्रावर भाजपानं टीका केली आहे. जातनिहाय जनगणनेचा निर्णय सरकारकडे सरकारने CONGRESSकडून घेतल्यामुळे त्याचं श्रेय मिळवण्यासाठीची ही धडपड असल्याचा आरोप भाजपा प्रवक्ते गुरुप्रकाश यांनी केला आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना आज अभिवादन करण्यात येत आहे. सामाजिक समता प्रस्थापित करणारे, बहुजनांचे तारणहार असलेले शाहू महाराज यांच्या महान विचार आणि कार्याला शतशः प्रणाम असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शाहू महाराजांना अभिवादन करताना म्हटलं आहे. सामाजिक परिवर्तनाला गती देत समाजात समाज विकासात शाहू महाराजांचं योगदान अमूल्य असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शाहू महाराजांना अभिवादन करताना म्हटलं आहे. प्रदूषण, हवामान बदल आणि बदलती जीवनशैली यामुळे रुग्णसंख्या वाढत असलेल्या तसंच दीर्घकालीन आजारांपैकी एक मानल्या जाणाऱ्या अस्थमा म्हणजेच दमा या आजाराबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं आज सर्वत्र जागतिक दमा दिवस साजरा केला जात आहे. दमा हा आजार कोणत्याही वयात होणारा असल्यामुळे या रुग्णांनी आरोग्य राखून आजारावर नियंत्रण कसं ठेवावं याबाबतही या दिवसाच्या निमित्तानं मार्गदर्शन केलं जातं. श्वासावाटे घेतली जाणारी दम्याची औषधं सर्वांना सहज उपलब्ध करून देणं ही यावर्षीची संकल्पना आहे. नवी MUMBI त घणसोली इथं गवळीदेव परिसराचा नैसर्गिक पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्यात येत आहे. महानगरपालिका आयुक्तांनी आज या विकास कामाची पाहणी केली. डोंगरावर उपलब्ध असलेल्या नैसर्गिक साहित्याचा जास्तीत जास्त वापर करण्याच्या तसंच पर्यटकांना आवश्यक त्या सर्व पर्यटन सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. या विकास कामासाठी जिल्हा नियोजन समितीच्या पर्यटन विकास योजनेअंतर्गत पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. छत्तीसगड तेलंगण सीमेवर केजीएच पर्वतांदरम्यान चार मे रोजी झालेल्या नक्षलविरोधी कारवाईत सागर बोराडे हा सीआरपीएफ जवान गंभीर जखमी झाला. सागर हे सीआरपीएफच्या स्पेशल कोब्रा दोनशे चार बटालियनचं नेतृत्व करत होते. त्यांना विशेष विमानाने दिल्लीला उपचारांसाठी पाठवण्यात आलं असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेत जलतरणात आदिती हेगडे हिने सुवर्णपदक पटकावत MAHARASHTRA साठी पदकांचं खातं उघडलं. जलतरण क्रीडा प्रकारात MAHARASHTRA च्या खेळाडूंनी एक सुवर्ण, एक रौप्य आणि पाच कांस्य अशी सात पदकं मिळवली. तिरंदाजीत MAHARASHTRA चे सात खेळाडू पदकासाठी लढणार आहेत. मलखांबमध्येही सांघिक प्रकारात मुलांनी आघाडी घेतली आहे. खो खोमध्ये पंजाबचा अठ्ठावन्न विरुद्ध नऊ असा पराभव करत MAHARASHTRA च्या मुलींनी विजयी सलामी दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम हल्ल्यानंतर युद्धसदृश स्थितीची शक्यता लक्षात घेऊन देशात दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी युद्धस्थितीतला नागरी संरक्षण सराव करण्यात येणार. भारताची अर्थव्यवस्था यंदा जपानला मागे टाकून जगात चौथ्या क्रमांकावर जाण्याचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्रांच्या विकासाकरता पाच हजार पाचशे तीस कोटी रुपये निधीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. जातनिहाय जनगणनेच्या अंमलबजावणीविषयी CONGRESS च्या विविध सूचना. आणि सातव्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेत जलतरणात आदिती हेगडे हिने सुवर्णपदक पटकावत MAHARASHTRA साठी पदकांचं खातं उघडलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.